तुम्हाला पण गुडघेदुखीचा त्रास होतो का? तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. गुडघेदुखीची अनेक कारणे असू शकतात. ती साधारणपणे शारीरिक दुखापत, विशिष्ट वैद्यकीय स्थिती किंवा जीवनशैलीशी संबंधित असतात. गुडघेदुखीची काही प्रमुख कारणे पाहूया. पहिलं आहे दुखापती म्हणजे इंजुरी. लिगामेंट फाटणे. गुडघ्याला आधार देणारे अस्थिबंध म्हणजे लिगामेंट फाटल्याने, विशेषतः एसीएल फाटल्याने तीव्र वेदना होते. हे सहसा खेळ खेळताना किंवा अचानक दिशा बदलताना होते. कार्टिलेज फाटणे. गुडघ्याच्या सांध्यातील कस म्हणजे एक कडक रबरासारखा कार्टिलेज फाटल्यास वेदना आणि सूज येऊ शकते. हाडांना फ्रॅक्चर. गुडघ्याच्या आसपासच्या हाडांना, विशेषतः गुडघ्याच्या वाटीत झालेल्या फ्रॅक्चरमुळे तीव्र वेदना होते. बर्सायटिस. गुडघ्याभोवती असलेल्या द्रव भरलेल्या लहान पिशव्यामध्ये सूज आले. टेंडोनायटिस. गुडघ्याच्या आसपासच्या टेंडॉन्सला म्हणजे स्नायूंना जोडणाऱ्या तंतू यामध्ये सूज येणे किंवा जळजळ होणे, यालाच जम्पर नी असेही म्हणतात. मोच किंवा ताण, स्प्रेन किंवा स्ट्रेन. गुडघ्याच्या स्नायूंना किंवा अस्थिबंधांना म्हणजे लिगामेंटला ताण आल्यास किंवा मोच आल्यास. दोन, वैद्यकीय स्थिती, मेडिकल कंडिशन्स. आर्थरायटिस, ऑस्टिओआर्थरायटिस. वयानुसार गुडघ्यातील कार्टिलेजची म्हणजे हाडांमधील कुशन झीज झाल्यामुळे होणारी एक सर्वात सामान्य प्रकारची गुडघेदुखी. रुमॅटॉइड आर्थरायटिस ही एक स्वयं प्रतिकारक म्हणजे ॲटोइम्युन म्हणजे स्वतःला स्थिती आहे की ज्यामुळे गुडघ्याच्या सांध्यांमध्ये सूज आणि वेदना होते. गाऊट. गुडघ्याच्या सांध्यामध्ये युरिक ॲसिड चे क्रिस्टल जमा झाल्यामुळे अचानक तीव्र वेदना सुरू होते. यामुळे सूज आणि लालसरपणा येतो. बेकर सिस्ट. गुडघ्याच्या मागील बाजूस सांध्यामधील द्रव पदार्थ जमा झाल्यामुळे होणारी गाठ. संसर्ग म्हणजे इन्फेक्शन. गुडघ्याच्या सांध्यांमध्ये संसर्ग झाल्यास वेदना किंवा लालसरपणा येऊ शकतो. ऑसगुड शेल्टर्स रोग. लहान मुलांमध्ये आणि तरुण लोकांमध्ये गुडघ्याच्या वाटीखाली म्हणजे टिबिया सूज येणे किंवा वेदना. अशा आरोग्यविषयक माहितीसाठी Apala Family Doctor या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, आठवणीने फॉलो करा आणि प्लीज बेल घंटी दाबा. तर पाहूया पुढचा मुद्दा, जीवनशैली आणि इतर कारणे. जास्त वजन म्हणजे ओबेसिटी, लठ्ठपणा. शरीरातील जास्त वजन हे गुडघ्याच्या सांध्यावर अतिरिक्त ताण आणते, ज्यामुळे कार्टिलेजची झीज लवकर होते आणि गुडघेदुखीचा अतिवापर म्हणजे ओव्हरयूज, जास्त व्यायाम करणे, धावणे असे शारीरिक कार्य ज्यामुळे गुडघ्यावर सतत ताण येतो. चुकीच्या शारीरिक हालचाली, इम्प्रॉपर मुवमेंट म्हणजे चुकीच्या पद्धतीने चालणे, चुकीच्या पद्धतीने धावणे किंवा व्यायाम करणे यामुळे गुडघ्यावर आवाजावी ताण येऊ शकतो. स्नायूंची लवचिकता नसणे.
गुडघ्याच्या आसपासचे स्नायू कमकुवत किंवा कमी लवचिक असल्यास गुडघ्याच्या दुखापतीचा धोका वाढतो. पौष्टिकतेची कमतरता, व्हिटॅमिन डी, कॅल्शियम, लोह यासारख्या आवश्यक तत्वांची कमतरता देखील गुडघेदुखीला कारणीभूत ठरू शकते. गुडघेदुखीवर अनेक उपाय उपलब्ध आहेत, जे घरगुती, आयुर्वेदिक आणि व्यायाम स्वरूपात असू शकतात. तुमच्या गुडघेदुखीचे कारण आणि तीव्रता यानुसार उपचार पद्धती निवडली जाते. आता आपण पाहूया काही घरगुती उपाय. विश्रांती आणि उंची. गुडघ्यांवर ताण आणणारी क्रिया टाळा. सूज कमी करण्यासाठी आणि सांध्यावरील दबाव कमी करण्यासाठी पाय उंचीवर ठेवा. बर्फाचे पॅक म्हणजे आईस पॅक. दर काही तासांनी सुमारे पंधरा ते वीस मिनिटं गुडघ्यावर बर्फाचा पॅक लावा. यामुळे वेदना आणि सूज कमी होते. उष्णता थेरपी म्हणजे हीट थेरपी. गरम पॅड, गरम टावेल वापरणे किंवा कोमट पाण्याने आंघोळ करणे. उष्णतेमुळे स्नायूंना आराम मिळतो आणि रक्तप्रवाह सुधारतो आणि वेदना कमी होते. कंप्रेशन पट्टी. आधार देण्यासाठी आणि सूज कमी करण्यासाठी गुडघ्यावर कंप्रेशन पट्टी किंवा नी ब्रेस वापरतात. हळद आणि दूध. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा घटक असतो, जो सूज कमी करण्यास मदत करतो. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट दूध हळद घालून पिलं पाहिजे. तिळाचे तेल आणि लिंबाचा रस. तिळात थोडेसे लिंबाचे रस घालून गरम करा आणि दुखणाऱ्या भागावर मसाज करा. तिळाच्या तेलातील दाहक विरोधी गुणधर्म सूज कमी. लसूण आणि मोहरीचे तेल. मोहरीच्या तेलात लसूण गरम करून थंड झाल्यावर त्याने मसाज केल्याने आराम मिळतो. सफरचंद व्हिनेगर. सफरचंदचे व्हिनेगर सूज कमी करते आणि वेदनापासून आराम देते. दिवसातून दोनदा दोन चमचे सफरचंद व्हिनेगर सेवन करू शकता. आता पाहूया काही आयुर्वेदिक आणि नैसर्गिक. एरंड तेल, ऑलिव्ह ऑइल किंवा निलगिरी तेल. या तेलांनी मसाज केल्यास सूज कमी होते आणि दुखणे कमी होण्यास मदत होते. मेथी, डिंक आणि खसखस हे वातशामक असून कॅल्शियम युक्त असतात. यांचा आहारात समावेश करावा. उदाहरणार्थ डिंकाचे लाडू आणि मेथीचे लाडू. जायफळ आणि हळद कुंड लेप. जायफळाचा लेप किंवा हळकुंडाचा लेप उगाळून त्याचा लेप गुडघ्यावर लावल्याने गुडघेदुखी कमी होते. रात्रीचे विशेष तेल. राईचा तेल, ओवा, लवंग, कापूर, कच्ची हळद आणि मेथीचे दाणे एकत्र करून बनवलेले तेल हे गुडघेदुखी आणि कंबरदुखी तसेच सांधेदुखीला फायदेशीर ठरते. आता आपण पाहूया काही व्यायाम म्हणजे एक्सरसाइज. गुडघेदुखी कमी करण्यासाठी आणि गुडघे मजबूत करण्यासाठी काही सोपे व्यायाम आहेत.
पहिला, पाय सरळ वर उचलणे. जमिनीवर झोपून एक पाय गुडघ्यातून वाकून ठेवा आणि दुसरा पाय सरळ वर उचला. पाच ते दहा सेकंद धरून ठेवा आणि हळूहळू तो खाली घ्या. हे चार ते पाच वेळा करा. पायाची गोलाकार हालचाल. पाय गुडघ्याच्या खाली धरून घड्याळाच्या किंवा विरुद्ध दिशेने गोलाकार फिरवा. गुडघ्याखाली उशी ठेवून दाबणे म्हणजे पिलो प्रेस. पाठीवर झोपून दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये उशी पकडून त्यावर दाब द्या. टाचांवर आणि चावडीवर चालणे. टाचांवर किंवा चावडीवर चालणे यामुळे गुडघ्याच्या स्नायूंचा व्यायाम मिळतो. योगासने. योगासने पायांमधील रक्ताभिसरण सुधारतात आणि गुडघे मजबूत करण्यास मदत करतात. जसे की सेतुबंधासन, पश्चिमोत्तरासन, पवनमुक्तासन, अर्धकटी चक्रासन, शलभासन, धनुरासन, वीरासन ही काही उपयुक्त आसने आहेत. पाण्यातील व्यायाम. पाण्यातील व्यायाम हे सांध्यावरील ताण कमी करून स्नायूंना बळ वाढवतात. सायकल चालवणे. हलक्या गतीने सायकल चालवणे हे गुडघ्यांसाठी फायदेशीर असते. महत्वाची सूचना, कोणतेही नवीन व्यायाम किंवा उपचार सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. विशेषतः जर तुमची गुडघेदुखी तीव्र असेल किंवा बरीच जुनी असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही उपचार करू नका. आता पाहू जीवनशैलीतील काही बदल. वजन कमी करणे. अतिरिक्त वजनामुळे गुडघ्यांवर ताण येतो आणि वजन कमी केल्यास गुडघेदुखी कमी होण्यास मदत होते. योग्य पादत्राणे वापरणे. आरामदायक आणि आधार देणारे शूज वापरा. व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम. व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमची कमतरता गुडघेदुखीचे कारण असू शकते. आपल्या आहारात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी युक्त पदार्थाचा समावेश करावा. सूर्यप्रकाशात बसल्याने व्हिटॅमिन डी मिळते. संतुलित आहार, balance diet. Omega three fatty acids जसे की मासे, सोयाबीन, चिया बियाणे, अक्रोड युक्त आहार घेतल्याने सूज कमी होण्यास मदत होते. तुमच्या गुडघेदुखीची नेमकी कारणे शोधण्यासाठी आणि योग्य उपचार पद्धती जाणून घेण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्या. धन्यवाद.